माझं नाव भगवान महाराज बोरगाव देवी. आम्ही बोरगाव देवी इथून अ, भोकरदन तालुका, जिल्हा जालना इथून आम्ही वारीला दरवर्षी माऊलीच्या येतो आणि आम्ही आम्हाला जवळजवळ एकोणीस वर्ष पायी वारी करतो आहे आणि आम्ही माऊलीच्या रथाच्या पाठीमागे चालतो. पुण्यामध्ये आलो की आम्ही कसबा पेठमध्ये राहतो आणि तिथून अ, दगडूशेठ गणपती यांच्या दर्शनासाठी दरवर्षी आम्ही आल्याशिवाय राहत नाही आणि इथं आलो की आम्ही तुमच्या शिबिरमध्ये येऊन डोळे तपासतो, अ, आरोग्य सेवाची आम्ही हे घेतो आहे, ट्रीटमेंट घेतो आहे आणि आम्हाला खूप छान लागते आणि मग आमची वारी सफल होते. पण आम्ही गोळ्या इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या, डोळे तपासले आणि सर्व काही केलं. आम्हाला एकदम चांगलं वाटतं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही दगडूशेठ ट्रस्ट फार सुंदर आहे. भाविकांची भरपूर सेवा करतात आणि डॉक्टर प्रयोग, औषधं, गोळ्या, चष्मा वाटप, ट्रीटमेंट करणं फार सुंदर आहे. दगडूशेठ हलव्यासारखे सेवा भरपूर ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी चालू आहे. मी जवळजवळ तीस वर्षे होत आलो वारी करते. हो, येतो येतो हा प्रत्येक ट्रिपला येतो मी. ह्या येऊन फार सुंदर मला दरवर्षी मी तर ट्रीटमेंट घेऊन पुढे जातो.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज या ठिकाणी वारकऱ्यांकरता आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. काल संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि स जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये या विसावल्या आणि या वारकऱ्यांची आरोग्याची सेवा करण्याची संधी ट्रस्टला उपलब्ध झाली. आज जवळजवळ पंचवीस रुग्णालय या शिबिरामध्ये सहभागी आहेत. याच्यामध्ये डोळे तपासणी असेल, त्यानंतर विविध प्रकारच्या अंगदुखीच्या थेरप्या असतील, औषधोपचार असतील, ताप येणे वगैरे अशा सारखे जे पाय सुजणे वगैरे सारखे जे आजार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व प्रकारचे उपचार, औषधं आणि थेरपीज या ठिकाणी आज उपलब्ध आहेत. समस्त वारकऱ्यांकरता ही व्यवस्था प्रतिवर्षी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने ही उपलब्ध करून दिली जाते. त्याचप्रमाणे वारीमध्ये देखील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ सोपानदेव महाराज या तिन्ही मार्गांवर ट्रस्टच्या फिरते दवाखाने, डॉक्टर आणि औषधं हे देखील आपण प्रतिवर्षी पाठवत असतो. हे आरोग्य शिबिर या वारकरी बंधू भगिनींसाठी हे आपण आयोजित केलेलं आहे आणि याचा लाभ हा जास्तीत जास्त वारकऱ्यांना देण्याचा आमचा प्रयत्न आहे.